बांद्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवला ते एकनाथरावजी शिंदे साहेब,
चॅनल वाढवा, चॅनल वाढवा.
त्यांचे सुपुत्र ज्या माणसानं या महाराष्ट्रामध्ये युवकांचा चंग बांधला, अठरा पगड जातीच्या तरुणांना एकत्र करून युवा सेनेची पोट या महाराष्ट्रात बांधत असताना घराघरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक युवकापर्यंत पोहोचणारं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं आगमन महूदच्या पवित्र नगरीत झाले. तुम्ही सगळ्यांनी दोन हात वर करून जोरात टाळी वाजवून साहेबांना सांगा, साहेब ही महूद नगरी, हा सांगोला तालुका तुमच्या शिंदे कुटुंबाचा एवढ्यासाठी आभारी आहे की माझा ठाण्या वाघ या ठिकाणी मुंबईला आमदार म्हणून एकोणीसला आम्ही पाठवलं. तुम्ही त्यांना मोकळ्या हाताने येऊ दिले नाही. या तालुक्याला पाच हजार पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी दिला आणि सांगोला तालुक्याचा माझ्या कलंक पुसला साहेब. तुमच्या रूपानं, बापूच्या रूपानं, शिंदे साहेबाच्या रूपानं या सांगोला तालुक्याला भगीरथ मिळाला आणि आमच्या पिढ्या पिढ्यांचं कल्याण झालं साहेब. उजनीच्या पाण्यासाठी आमची माणसं तरसून गेली होती. बारामतीत कटकरस्थान झालं आणि माणसाच्या माणसं संपली साहेब. घरादारातली माणसं संपली. तरणी बांड पोरं घरादारा सोडून, प्रपंचा सोडून ऊसाच्या ऊसतोडीला वसईला जात होती. कुटुंबाच्या कुटुंब संपली होती साहेब. रोजगारासाठी आमच्या माणसांना ऊसाचा कोयता आणि वसईची पाटी ह्याच्याशिवाय पर्याय नव्हता साहेब. तुमच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून लोकांनी आमच्या नेत्यावरती टीका केली. पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके. त्या सगळ्या गड्यांना सांगा, काय गाडी खाली असतील, काय गाडी वर गेला असतील, तुमच्या चार पिढ्याला जमलं नाही. या तालुक्यासाठी पाच हजार पाचशे खोकी आणून या सांगोला तालुक्याचा वैभव विकास केला. काय अवस्था होती माझ्या नेत्याची या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे. घरावरलं पत्र निघत नव्हतं. अशा बिकट अवस्थेत या सत्ताधाऱ्या संघ लढत असताना घरादाराचा या माणसाने विचार केला नाही करण्यासाठी साहेब अभिमान यासाठी आम्हाला वाटतो. माझी माणसं संपली होती, पाणी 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 म्हणत होती. गावाकडे फक्त म्हातारी माणसं राहिली होती. तरणी बांड पोरं राजकारणात यायचा सुद्धा विचार करत नव्हती, भेट होती. सुदैव आमचं बघा साहेब, केंद्रात दाढीवाला गडी नरेंद्र मोदी साहेब, राज्यामध्ये दाढीवाला माणूस, लोकांचा नाथ, अनाथांचा नाथ एकनाथरावजी शिंदे साहेब. आणि या सांगोला तालुक्याचा दुष्काळ मिटवला दाढीवाला शहाजी बापू पाटील साहेब. साहेब आम्हाला एवढं सांगायचं आहे, टेंभू दिली, म्हैसाळ दिली, उजनी दिली. या सांगोला तालुक्यामध्ये जे जे नव्हतं ते ते तुमच्या माध्यमातून, तुमच्या सरकारच्या माध्यमातून दिलं. युवकांना एक ताकद देण्याचं काम केलं. माझ्या सांगोला तालुक्यामध्ये एक गाव नाही असं, एक खेडं नाही, एक वस्ती नाही, एक वाडी नाही, एक रस्ता असा नाही की माझ्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि या ठिकाणी बापूच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम झालं नाही. अनेकांनी टीका केली, अनेकांनी टिप्पणी केल्या, त्या खोलात मित्रांनो जायचं नाही. शिंदे साहेब एवढाच आम्ही सांगतो ठामपणे, या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आदर्श एका एका गोरगरिबातल्या घरातल्या पोरांनी, माता भगिनीने सांगणं गरजेचं आहे. एका सह्याद्रीच्या डोंगर रांगात कपाकडा कपारी जन्मलेला एका माथाडी कामगाराचा पोरगा स्वतःच्या पोटाची खळगी भरवण्यासाठी ठाण्यात जाऊन रिक्षा भाड्यानं चालवणारा माणूस स्वर्गीय अनंतराव दिघे साहेबांच्या संपर्कात येतात काय? शाखा प्रमुख होतात, आमदार होतात, मंत्री होतात आणि या महाराष्ट्रात कुणीच केलं नाही एवढं काम करतात साहेब. या महाराष्ट्रात कुणाला सुचलं नाही. गोरगरिबाच्या पोरी हातामध्ये, भगिनींच्या हातामध्ये शंभर रुपये कोण देऊ शकलं नाही. माझ्या नेत्यानं या देशामध्ये क्रांती केली. दिवाळीच्या अगोदर साडेसात हजार रुपयाची लाडक्या बहिणींना ओवाळणी देणारा अखंड महाराष्ट्रातल्या भगिनींचा भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांचा शब्द आम्ही पडू देणार नाही साहेब. या तालुक्यामधून एवढी विकास कामाची कामं झालेत. शिंपी समाज असेल, धनगर, सनगर, साळी, माळी, तेली, तांबोळी, वडार, बेडार, मुसलमान, लिंगायत या अठरा पगड जातींचा चौफेर विकास करणारं सरकार या तालुक्यामध्ये एक कुटुंब साहेब असं नाही, एक घर असं नाही, त्या घरानं, त्या कुटुंबानं माझ्या केंद्रातल्या सरकारचा, राज्यातल्या सरकारचा लाभ घेतला नाही. मी एवढा या ठिकाणी बसलेल्या सगळ्या तरुणांना सांगेल, बारामतीमध्ये कटकारस्थान शिजवून या तालुक्यामध्ये मिली भगत करून विरोधकाकडनं वेगळं राजकारण केलं जात आहे. सत्तर वर्षाचा युवक म्हणतो बापूला मी मैदानात कुस्तीसाठी उभा केलाय. ज्या ज्या गड्यांना या तालुक्यात वाटतं कुस्ती धरायची त्यांना सांगा, महूदात एकदा येऊन कुस्तीच्या नादाला लाग, तुला सांगोल्यात कुस्ती धरायचं शिकवतो. अरे पन्नास पंचावन्न वर्षात तुम्ही आमची घरं संपवले, शेतकरी संपवला, कष्टकरी संपवला, अठरा पगड जातीचा तरुण संपवण्याचं काम केलं. पण काळजी करू नका, आमच्या काड्या करायच्या भानगडीत पडू नका. तुमच्या सगळ्या नाड्या ठाण्याच्या दाढीला माहिती आहे त्या, त्यामुळे तुम्ही त्या भानगडीत पडू नका. या भागाला एवढाच मी विनंती करून सांगतो साहेब की सांगोल्यातून प्रचाराचा नारळ फुटला का शहाजी बापूचा गुलाल हा हमखास असतो आणि हा इतिहास आहे. एवढ्याच कारणासाठी या ठिकाणी आपण या सभेचं आयोजन केलं. साहेब, ही दोन जिल्हा परिषद गटाची फक्त सभा आहे. शिंदे साहेब ज्यावेळी सतरा तारखेला येतील त्यावेळेस या सांगोला तालुक्यात जेवढी गर्दी झाली नाही तेवढी गर्दी असणाऱ्या माणसांची गर्दी करतो. करणार ना सगळी गर्दी साहेबांना भेटायला. अरे ज्या माणसानं आमचं जीवन उन्नत केलं, आमच्या पिढ्यांचा उद्धार केला, आमच्या माणसाला माणूस पण दिला, त्या माणसाच्या भेटीसाठी माझ्या सांगोला तालुक्याचा घराला कडी कुलूप लावून हा शेतकरी शिंदे साहेबांना भेटायला येणार आहे. साहेब एवढंच सांगतो, सत्तर वर्षाच्या गड्यानं तुमच्या विश्वासावर, जनतेच्या विश्वासावर मैदान धरलंय. काही तालुक्यातल्या गड्यांना आमदार यासाठी व्हायचं आहे की आमच्या पिढ्यात पहिला आमदार होतो म्हणून आमदार व्हायचा आहे. काही गड्यांना मी पहिला आमदार होतो म्हणून आमदार व्हायचा आहे. माझ्या नेत्याला, या जनतेला न्याय द्यायसाठी आमदार व्हायचा आहे. साहेब, जनतेला मी सांगतो, कुणी शिटी वाजवू द्या, कुणी मशाल घेऊ द्या, पण बाण असा घुसवायचा आहे, मध्ये बाण असा घुसवायचा आहे. एवढ्या ताकदीनं साहेब बाण मुंबईला पाठवतो, फक्त माझ्या वाघाला, या ठाण्या वाघाला मंत्री करून पाठवा. मी थांबतो. आपण सगळे.